गावातले लोक सकाळी नेहमीप्रमाणे आपापल्या कामात होते. अचानक मोठा आवाज झाला, लोक पळू लागले. मात्र जमीनच हादरल्याने कोणालाच काही कळेना झालंय काय. ही घटना आज सकाळच्या सुमारासची. त्याचं झालं असं की मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आज भूकंपाचे धक्के बसले. सकाळी सात वाजून वीस मिनिटांच्या सुमारास भूकंप झाला. सौम्य धक्के आणि जमिनीत गूढ आवाजामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हिंगोलीतल्या माळधामणी गावामध्ये आज सकाळी भूकंपाचा धक्का जाणवल्यानंतर नागरिक भयभीत झाले. गावात असलेल्या C C T V कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. गावातले लोक नेहमीप्रमाणे त्यांच्या कामात असतानाच अचानक आवाज झाला आणि जमीन हादरली. तीन ते चार सेकंदासाठी झालेला हा प्रकार सुरुवातीला कोणाच्याच लक्षात आला नाही, पण जमीन हादरल्याने लोकांमध्ये गोंधळ उडाला. दोन ते तीन वेळा भूकंपाचे हे धक्के बसले. काही सेकंदासाठी जमीन हादरल्यानं नागरिकांमध्ये गोंधळ उडाला. याचे व्हिडिओसुद्धा आता व्हायरल होत आहेत. काही वेळाने लोकांना हा भूकंप असल्याची जाणीव झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागात जाणवलेले भूकंपाचे सौम्य झटके बसले, तर परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यातील काही भागात सकाळी सात वाजेच्या सुमारास धक्के जाणवले. भूकंपाच्या धक्क्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.